गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कोरोची येथील शीतल उर्फ चेतन बाबासो चावरे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार चावरेमळा, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या युवकाने दारूच्या नशेत त्याच्या राहत्या घरामध्ये घरातील लोखंडी तुळीस दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक तीस जुलै रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती संतोष रावसो चावरे, वयवर्ष त्रेचाळीस यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट न झाल्याने या घटनेचा पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.